आज सगळे एकत्रित येण्याचा योग म्हणजे डॉक्टर आ. ह. साळुंखे यांच्या पाली वाङ्मयातील असुर या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा धनश्री परिवाराचे प्रमुख सर्वेसर्वा प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर आणि धनश्री परिवाराच्या आणि धनश्रीच्या चेअरमन शोभाताई काळुंगे मॅडम यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे. खऱ्या अर्थानं असुरायन या खूप मोठ्या ग्रंथाचं काम सरांकडून होणार या प्रतीक्षेत महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील विचारवंत अभ्यासक होते. पण त्याही पूर्वी गयासूर आणि महिषासूर ही दोन पुस्तकं तात्यांनी आपल्या हाती ठेवलेली आहेत आणि त्याचाच पुढचा टप्पा म्हणून पाली वाङ्मयातील असुर हे 168 पृष्ठांचं पुस्तक आज आपल्या वाचकांच्या हाती या प्रकाशनाच्या माध्यमातून दिलं जातं आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं पाली वाङ्मयात जिथं जिथं असुरांचा संदर्भ आलेला आहे तो अधोरेखित करून त्याचं विश्लेषण आणि अभ्यासपूर्ण विवेचन या पुस्तकामध्ये डॉक्टर आ. ह. साळुंखे यांनी केलेलं आहे. विशेषतः या भूमीतील असुर जे पराभूत झाले आणि नंतर आपल्याला त्यांचा संदर्भ कुठंच सापडत नाही किंवा नामोल्लेखही आढळत नाही आणि ते कुठं गेले याची एक चिकित्सा, याची जिज्ञासा आपल्याला या पुस्तकातून पाहायला मिळते. आपण यांना विसरलो, विस्मरण केलं, आपण कृतज्ञ झालो की काय असं एक वाटणं, हे वाटू नये म्हणून त्यांच्या प्रती या सगळ्या असुरांचा एक संदर्भ या ग्रंथामध्ये अधोरेखित करण्यात आलेला आहे. विशेषतः बुद्ध अनुयायी आणि असुर यांचा संबंध आणि त्यांचा एक विचार मंथनाचं कार्याचा सगळा सहसंबंध या पुस्तकातून मांडलेला आहे. हे पुस्तक वाचत असताना आपल्याला आ. ह. साळुंख्याने एक वेगळं काम याच्यामध्ये काय केलं हे जाणवतं. तर व्यक्ती, जनसमूह, नामसूची, स्थलनामसूची आणि विषयसूची जोडलेली आहे, जेणेकरून अभ्यासकांना, असुरांचा अभ्यास करणाऱ्या सगळ्या व्यक्तींना त्या त्या संदर्भानुसार त्या पुस्तकापर्यंत, त्या पानापर्यंत पोहोचता येईल याची खूप अशी सोयीची गोष्ट या पुस्तकातून केलेली आहे. विशेषतः असुर सम्राट महान तत्ववेत्ता प्रल्हाद, त्याचबरोबर वेरोचन आणि प्रल्हाद, या सगळ्यांच्या विषयी असुर सम्राट राहू यांच्याविषयी या पुस्तकातून मांडणी केलेली आहे. ज्याची प्रतीक्षा आपल्याला होती ती प्रतीक्षा आता या पुस्तकाच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे आणि आपल्या हाती एक खूप मोठा ऐवज जो इतिहासात होता पण तो आमच्या हाती लागला नव्हता, तो सरांनी अभ्यासपूर्ण मांडणीतून आपल्याकडं सोपवलेला आहे. वाचकांना तो नक्कीच आवडेल आणि तो त्यांनी या पुस्तकापर्यंत पोहोचावं, ते आवर्जून घ्यावं, यासाठीच हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा इथं संपन्न झालेला आहे. याचं प्रकाशन लोकायत प्रकाशनचे राकेश साळुंखे सर यांनीच केलेलं आहे आणि याचं जे मुखपृष्ठ सुंदर असं जे साकारलेलं आहे ते डॉक्टर आ. ह. साळुंखे यांचे नातू पुलकेशी राकेश साळुंखे यांनी अतिशय कलात्मकता आणि वैचारिकते यांचा अनुबंध साधून त्याच्यातून मांडणी केलेली आहे. त्या विचारांशी, त्या इतिहासाची प्रतीक प्रतिमा या पुस्तकांच्या मुखपृष्ठातून साकारलेली आहे. आपल्याला या असुरांच्या विषयी कृतज्ञताभाव जो आपला व्यक्त होणार आहे तो आणखी आपल्याला समृद्ध करणार आहे. बळीवंश जर आपल्याकडं तात्यांनी यापूर्वीच सुपूर्द केलेला आहे, ते आपल्या मनापर्यंत पोहोचलेलं आहे, मस्तकामध्ये विसावलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे जे असुर आहेत या पुस्तकामध्ये ते आपल्याला आपल्या एकूण भारतीय संस्कृतीच्या नसानसामध्ये भिनलेले आहेत, रोमारोमामध्ये भरलेले आहेत. फक्त ते आपल्याला अज्ञात होते, ते या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. आपण आवर्जून हे पुस्तक वाचावं अशी एक अनमोल भेट या प्रकाशनाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे.
168 पृष्ठांचं हे पुस्तक आहे आणि आता हे लोकांना उपलब्ध झालेलं आहे. धन्यवाद.